नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये मी अनुराग मिश्रा आपले स्वागत करतो. आगामी दोन डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीसंबंधात मार्गदर्शक तत्त्वे आणि नियमावलीबाबत सूचना देण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी नगर परिषद दिग्रस विजय अशोक सूर्यवंशी यांची पत्रकार परिषद सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयात पार पडली. यावेळी त्यांनी पत्रकारांसोबत संवाद साधत निवडणुकीसंबंधात मतदार, राजकीय पक्ष आणि उमेदवार यांच्या संदर्भातील सूचना दिल्या. त्याचबरोबर नगर परिषद दिग्रस हद्दीत तीनशे चौवेचाळीस मतदारांची दुपार मतदान असून त्यांना याबाबत सूचना करून मतदाराच्या इच्छेनुसार निवडलेल्या एकाच प्रभागामध्ये मतदान करण्यासाठी दिशानिर्देश दिले जातील आणि हमीपत्रसुद्धा घेतले जातील असे सांगितले. या पत्रकार परिषदेत तहसीलदार मयूर राऊत, ठाणेदार वैजनाथ मुंडे उपस्थित होते.
दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दिनांक दोन डिसेंबर रोजी पार पाडणार आहे. याकरिता माननीय राज्य निवडणूक आयोगाकडून दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो प्रोग्राम डिक्लेअर केलेला आहे त्या अनुषंगाने मी आपणास माहिती देऊ इच्छितो. दिनांक दहा नोव्हेंबर ते दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये हे उमेदवारांच्याकडून नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील. त्याची वेळ आहे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. त्यानंतर अर्जाची छाननी प्रक्रिया जी आहे ही दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होत राहील. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचे जे दिनांक आहेत ते जर कोणत्याही प्रकारचे अपील नसेल तर दिनांक एकोणीस नोव्हेंबर ते दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे दुपारी तीन वाजेपर्यंत. जर अपील असेल तर मात्र दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत. निवडणूक चिन्ह वाटपाची जी दिनांक आहे ती दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता. मतदानाचा जो दिनांक आहे दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतमोजणीचा दिनांक आहे दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून. याकरिता स्थळ आहे तहसीलदार कार्यालय दिग्रस. मतदान केंद्रांची संख्या आहे दिग्रस नगर परिषद निवडणुकीकरिता एकूण चव्वेचाळीस, त्यापैकी एकूण इमारती आहेत अठरा. अठरा इमारतीमध्ये चव्वेचाळीस मतदान केंद्र ही स्थित आहेत, लोकेटेड आहेत. एकूण मनुष्यबळांची संख्या त्या दिवशी जी आम्ही डिप्लॉय करणार आहे ते सुमारे तीनशे ते साडेतीनशे असेल. याच्यामध्ये प्रत्येक मतदान केंद्रांवरती अशा धरून चव्वेचाळीस पोलिंग पार्ट्या जातील आणि त्याचबरोबर सहा ते सात ह्या राखीव टीम सुद्धा जातील. एकूण प्रभागांची संख्या जी आहे ही बारा आहे. त्यामध्ये एकूण पंचवीस सदस्य व एक अध्यक्ष याकरिता निवडणूक पार पडणार आहे. प्रभाग क्रमांक सात मधून तीन सदस्य निवडून द्यावयाचे आहेत आणि उर्वरित सर्व प्रभागामधून प्रत्येकी दोन सदस्य निवडून द्यावयाचे आहेत.
याकरिता एकूण मतदारांची संख्या आहे सदतीस हजार तीनशे पंच्याहत्तर. निवडणुकीच्या कामकाजाकरिता विविध विभागांची डिप्लॉयमेंट केलेली आहे. यामध्ये सहा झोनल अधिकारी नेमलेले आहेत. साधारणपणे प्रत्येक झोनल अधिकाऱ्यांना सात ते आठ मतदान केंद्र आम्ही वाटप केलेले आहेत. आचारसंहितेकरिता तक्रार निवारण कक्ष ट्वेंटी फोर बाय सेवन सुरू आहे. त्याकरिता आम्ही फ्लाइंग स्क्वॉड किंवा भरारी पथक दोन ठेवलेले आहेत. व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम तीन ठेवलेले आहेत. स्थिर पथकं तीन ठेवलेली आहेत. व्हिडिओ व्ह्यूइंग टीम दोन ठेवलेले आहेत. धन्यवाद. जे लिमिटेशन आहे हे थेट नगराध्यक्षाकरिता ब वर्ग नगर परिषदेकरिता अकरा लाख पंचवीस हजार आहे आणि सदस्याकरिता तीन लाख पन्नास हजार आहे. निवडणुकीचा प्रचार हा दिनांक तीस नोव्हेंबर रात्री बारा वाजता संपणार आहे. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा प्रचार करता येणार नाही. मी निवडणूक निर्णय अधिकारी, दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक, विजय अशोक सूर्यवंशी. आपणास कोणत्याही पद्धतीचं कम्युनिकेशन जर करायचं असेल तर आपल्याकरिता संपर्क क्रमांक आहे eight nine eight three six three five three eight seven. याकरिता सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत श्री मयूर राऊत, त्यांचा संपर्क क्रमांक आहे.
Eight seven nine three five six seven three one eight.
आपल्या आचारसंहिता पथकाचे नोडल अधिकारी म्हणून आपल्या दिग्रस तालुक्याचे ठाणेदार आहेत श्री मुंडेजी, यांचा संपर्क क्रमांक आहे.
Double eight double five zero eight zero one double zero.
अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राइब करा.